नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि आठवा वेतन आयोग कधी सुरू होणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, किती पगारामध्ये वाढ होऊ शकते याविषयी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असणार. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकार बसण्याच्या तयारीमध्ये आहे. नव्या सरकारकडून नागरिकांच्या नव्या अपेक्षा असतील. दरम्यान आठव्या वेतन आयोगाची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर कर्मचाऱ्यांप्रती सरकारचा मूड बदललेला जा जात लोकसभा निवडणूक निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या प्रती सरकारचा मूड बदललेला बोलले जात आहे. नवे सरकार आठव्या वेतन आयोगासंदर्भात कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करू शकते अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. असे असले तरी ही चर्चा कधी होईल हे सांगता येत नाही, पण लवकरच यावर विचार केला जाण्याची शक्यता आहे. पुढच्या वर्षापर्यंत केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते असं म्हटले जात आहे. तर आठवा वेतन आयोगाची तयारीसुद्धा सुरू आहे. ती तयारी कशी आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये वाढ होण्यासाठी अनेक विविध माध्यमातून शक्यता दिसून येत आहे. केंद्र सरकारकडून त्यांना हे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. पुढच्या वेतन आयोगाची तयारी सुरू असल्याचे म्हटले जाते. वेगळा वेतन आयोग आणला जाऊ शकतो याबद्दल सरकारकडून दुजोरा देण्यात आलेला नाही. कर्मचाऱ्यांनी सातत्याने मागणी केल्यानंतर पावसाळी अधिवेशनात यासंबंधी चर्चा होण्याची शक्यता आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ सुद्धा मिळणार आहे. तो कशा पद्धतीने? तर आठवा वेतन आयोग मिळाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी उसळी पाहायला मिळणार आहे. नव्या वेतन आयोगामध्ये काय मिळेल काय नाही हे आता सांगणे कठीण आहे. कोणतेच प्लॅनिंग कमिशन बनले की जबाबदारी देखील अर्थमंत्र्यांना निभावावी लागते असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. दोन महिन्यात कमिटीची स्थापन केली जाऊ शकते. यानंतर कर्मचाऱ्यांची पगारवाढ होण्याची फॉर्म्युलासुद्धा निश्चित होऊ शकतो. आता हा जो आठवा वेतन आयोग आहे हा कधी लागू होऊ शकतो? तर सूत्रांच्या माहितीनुसार दोन हजार पंचवीसपर्यंत आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये भरघोस वाढ होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेने आठवा वेतन आयोग अनेक वेगवेगळ्या बदलाने येणार आहे. तर किती पगार वाढ होऊ शकते? तर सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आठव्या वेतन आयोगात सर्व काही ठीक चालले आहे तर कर्मचाऱ्यांची मोठी पगारवाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर वाढून तीन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांनी वाढेल. फॉर्म्युला काहीही असो पण कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी वाढ होऊ शकते. मित्रांनो, अशा पद्धतीने नव्या सरकारकडून सर्वच शासकीय कर्मचाऱ्यांना, केंद्रीय कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे आणि लवकरच आठवा वेतन लागू होईल अशी सूत्रांच्या माहितीनुसार कळत आहे. मित्रांनो, सदर माहिती संपूर्ण केंद्रीय कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.